जय गजानन, नमस्कार. हम फॉर हिलिंग म्हणजे काय? भ्रामरी प्राणायाम. तुम्हाला ओम चॅन्टिंग आणि किती वेळा ओम म्हटलं पाहिजे किंवा तो शेवटचा लांबवून कसं शरीरात त्याचे व्हायब्रेशन्स साठवून त्याचा आपल्याला काय फायदा होतो ह्याबद्दल खरं माहिती असेल. पण आज आपण असं बघणार आहोत की ही एक सिम्पल सवय, म्हणजे ही जर सवय तुम्ही लावून घेतली की सकाळी उठल्या उठल्या केवळ 1 मिनिट म्हणजे 5 ते 10 वेळा हमिंग करायचं आणि रात्री झोपण्यापूर्वी केवळ 1 मिनिट म्हणजे परत 5 ते 10 वेळा हे हमिंग केल्याने आपल्याला त्याचे अनेक फायदे होतात. आणि त्यातले आपण काही बघणार आहोत जेणेकरून आपल्याला खूप प्रोत्साहन मिळेल रोज ही भ्रामरी करायचा. तर आपलं सोनापूर्णाची आजची जी 18th habit, 18वी सवय आहे ती मिशन 50 मधली, ती आहे की हम फॉर हिलिंग. म्हणजे काय, तर सकाळी उठल्या उठल्या जसं मी म्हणलं की आपण अक्षरशः 1 मिनिट किंवा मोजून 5 ते 10 वेळा आणि पूर्ण दीर्घ म्हणजे आधी श्वास आत घ्यायचा आणि पूर्ण एक्सेल करत तो हे जे हमिंग करायचं आहे. तर त्याने काय होतं, तर पहिली गोष्ट जी होते की आपल्या शरीराला चांगल्या भरपूर प्रमाणामध्ये नायट्रिक ऑक्साईड नैसर्गिकरित्या मिळतं. नायट्रिक ऑक्साईडमुळे आपल्या बॉडीचे ब्लड वेसल्स रिलॅक्स व्हायला मदत होते, त्यामुळे आपल्या शरीराला जास्त प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळतं, त्यामुळे आपली इम्युनिटी वाढते, ब्रेन हेल्थ देखील वाढते. म्हणजे असं समजा की तुमच्या शरीराचं हे नॅचरल डिटॉक्स होतं आणि नॅचरल प्रमाणे ऑक्सिजन बूस्टर चं काम करते भ्रामरी. ओके, आपल्या नॉर्मल ब्रीदिंगपेक्षा 15 टाइम्स मोर ऑक्सिजन आपल्याला हमिंगने मिळतं. आता दुसरा जो फायदा होतो आपल्याला तो आहे की आपल्याला आपोआपच शांत आणि रिलॅक्स वाटायला लागतं. यामुळे काय होतं, वेगस नर्व ॲक्टिवेट होते. म्हणजे हमिंग करताना होणाऱ्या व्हायब्रेशन्समुळे वेगस नर्व ॲक्टिवेट होते, त्यामुळे शरीर स्ट्रेस मोडमधून रिलॅक्स मोडमध्ये जातं आणि आपोआपच आपले हार्ट रेट काम डाऊन होते, आपल्याला डायजेशनला मदत होते, आपल्याला अजून डीप रिलॅक्स वाटायला लागतं. आता यामुळे काय होतं, जर तुम्हाला सायनसचा त्रास असेल तर सायनसेस देखील क्लिअर होतात. ॲलर्जीजमुळे खूप स्टफी वाटत असेल तर ते पण साफ व्हायला मदत होते आणि श्वास असा पूर्ण म्हणतो ना दीर्घ श्वास घ्यायला सोपा जातो, त्याला देखील मदत होते. चौथी जी फॅक्ट आहे की हमिंगमुळे एनर्जी ॲक्टिवेट व्हायला मदत होते, म्हणजे एनर्जेटिक वाटायला लागतं आणि फोकस पण अजून क्लिअर होतो. हमिंगमुळे ब्रीदिंग आणि ब्रेन यांचे सिंक्रोनायझेशन होतं आणि त्यामुळे फोकस होतो किंवा एकाग्रता म्हणतो आपण, त्यामुळे you feel more concentration वाढतं आणि मानसिक एक ताणतणावातनं एक आपल्याला कामनेस मिळतो. इवन मुलांच्या दृष्टीने जर त्यांनी काही खूप अवघड अभ्यास करत असतील किंवा काही त्यांना एक्झाम द्यायची असेल, त्याच्या आधी त्यांनी जर 1 मिनिट देखील हमिंग केलं तरी त्याचे त्यांना भरपूर फायदे होतात, कारण त्यांना गोष्टी लक्षात राहायला मदत होते. असं समजा की हे हमिंग जे आहे ते काइंड ऑफ एक रिसेट बटन आहे आपल्याला. तर हे जे हमिंग आहे त्यामुळे आपल्या शरीरामधील फील गुड हॉर्मोन्स जे आहे म्हणजे एन्डॉर्फिन्स आणि ऑक्सिटोसिन ते रिलीज व्हायला मदत होते. हमिंगमुळे आपल्या चेस्टमध्ये आणि आपल्या हेड, आपल्या डोक्यामध्ये एक अशी छान सुखद व्हायब्रेशन्स निर्माण होतात. त्यामुळे ऑफकोर्स एन्डॉर्फिन्स आणि ऑक्सिटोसिन असे जे फील गुड हॉर्मोन्स आहेत ते तयार होतात आणि त्यामुळे आपल्याला पेन कमी जाणवायला लागतं, कुठल्या असेल तर कुठल्या मानसिक शारीरिक दुःख कमी जाणवतं आणि एक आनंदाची भावना येते. तर मी जसं मगाशी सांगितलं की हमिंग कसं करायचं, तर बेसिकली शांत डोळे मिटून बसायचं आहे आणि तुम्ही कुठे पण बसले असाल तरी चालेल, not necessarily तुम्ही एका म्हणजे पद्मासनातच बसायचं आहे किंवा जमिनीवर बसायचं आहे, तुम्ही खुर्चीवर बसला असेल तरी चालेल. परत तेच आहे, सगळ्या मुद्रा करून सगळे खरं त्या प्रकारे केलं तर आपल्याला अजून फायदे होतील, पण तेवढा वेळ नसतो किंवा तशी आजूबाजूला सोय नसते करण्याची. तर तुम्ही अगदी बेसिक पण केलं की नुसते शांत बसायचं, रिलॅक्स व्हायचं, पाठीचा कणा प्रिफरेबली ताट ठेवायचा, डोळे बंद करायचे आणि दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत म्हणायचं आणि असं म्हणायचं जेणेकरून आपले जे व्हायब्रेशन्स आहेत ते आपल्याला आपल्या चेस्टमध्ये, आपल्या चेहऱ्यावर, स्पेशली आपल्या घशापासनं तर ऑल the way आपल्या हेडपर्यंत सगळीकडे आपल्या चेहऱ्याला जाणवतील. म्हणजे अक्षरशः 5 ते 10 च्या त्या रिपिटिशनमुळे तुम्हाला लगेचच काम डाऊन वाटायला लागेल आणि तुम्हाला त्याचे फायदे पण जाणवायला लागतील. तर तुम्हाला ही हमिंगची टेक्निक कशी वाटते आहे? ऑफकोर्स हे आपल्याकडचंच आहे, हे भ्रामरी प्राणायामच आहे. ऑफकोर्स हे ओममुळे येणारच व्हायब्रेशन आहे, हे भ्रामरी प्राणायामाचाच प्रकार आहे, पण एवढ्या डिटेलमध्ये आपण त्याचा कधी विचार करत नाही किंवा आपण करून नाही पाहिलं. पण आता तुम्ही आजच्या व्हिडिओनंतर मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपायच्या आधी नक्की कराल आणि जेव्हा जेव्हा दिवसभरामध्ये तुम्हाला खूप स्ट्रेसफुल वाटत असेल तेव्हा तुम्ही या हमिंगचा नक्की फायदा करून घ्या. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.